म्हणजे लाईव्ह जर आलं का नाही, तिथं विजिबिलिटी लागेल ना?
हां. हां.
हां?
हां.
तर इथे विजिबिलिटी काय होतं माहिती का? तिथे विजिबल करायला लागतं.
अनविजिबल होतं का?
हां, म्हणजे ते पब्लिक जर असेल तर तर ते दिसतं.
अच्छा, मग आता कोणाला दिसणार? फक्त जे सबस्क्राईब केले त्यांना?
हां, आता कोणा कोणा माहिती आहे का, ते तुला दिसणार.
म्हणजे सबस्क्राईब केले त्यांनाच
हो. नाही, सगळ्यांना दिसणार.
अच्छा.
असं काय नाही.
सेड हाय.
हां, ते टाकू शकतो इथं.
त्यो ह्यो काळ टाकलंय की.
कोणी?
रणजित.
नमस्कार रणजित कुंभार, नमस्कार. कोणी? नमस्कार रणजित कुंभार, नमस्कार.
एअरफोर्स.
काय म्हणताय बाकी?
एअर विमान.
नमस्कार नमस्कार.
या बसायला.
या या, इकडे या.
आहे आज नियोजन आहे, जायचंय, पैसे पाठव. नियोजन आहे, जायचंय, पैसे पाठव.
<laughs> कामावर काय काम करतो? कामच करत. या आपल्या गावाला मस्त पाऊस बीस आहे.
बिझनेस खोलला आता.
कामावर काय काम करतो? कामच करत. या आपल्या गावाला मस्त पाऊस बीस आहे.
बिझनेस खोलला आता.
<laughs> आवाज तिकडे येते. नको 10 दिवस. तुझा आवाज बंद. 10 दिवस काय?
अरे 10 दिवसाच्या पुढचं बोल.
दिल्ली चलो आहे होय, कळलं का? दिल्लीला आहे होय, बर बर.
आता येऊ नको इकडं, तिथंच राह.
चलो आहे.
चाललो आहे.
काय चाललोय दिल्लीला? काय दिल्लीला काय काय कारण काय?
23ला चाललो आहे.
जा जा.
कसलं एक्झिबिशन आहे वे? बर बर, चालतंय चालतंय. ओके, IIT. चालतंय चालतंय. नमस्कार मित्रांनो, जे कोणी ऑनलाईन असेल त्यांनी पण मेसेज करू शकता, असं काय नाही. आमचे रणजित कुंभार तेवढे मेसेज करतात, बाकी कोण करणार.
हो पुकार.
10 जण आहेत, 8 जण झाले आता कोण बाकीचे 8 जण?
मला 29 दिसत काय दिसत?
काय?
29 जण कसं काय?
हा, ते थोडं अपडेट होत राहतं.
अच्छा.
नमस्कार मित्रांनो. काय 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 खतरनाक. काय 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 खतरनाक. बाकीचं कोण काय बोलत नाही वाटतं.
ह्यांना दाखवा ह्यांची व्हिडिओ टाक म्हणजे येतील सगळे बघा. हे बघ, त्या मावशींची व्हिडिओ
<laughs> ते बघ किती 5 जण कोण आहेत काय म्हणतात ते, काय ऑनलाईन आहे पण नाही काही हे येत नाही.
त्याला कनेक्ट करते. आता हे बघ की हिला 2 383 84 जण आहेत.
मग ते काय माणसं आपण कोण करते,
आपण गरीब माणसाला कोण करते.
तेच की.
आता ह्या बाईला बघ किती जण आहेत ते, काय काय कामाचे आणि दाखवायचे.
नाही बाकी म्हणजे तू बघितलं का नाही तर बाकी म्हणजे दोनच लाईव्ह झाले, मग 29 जण लाईव्ह होते, आता डायरेक्ट दोनच. आणि म्हणजे तू आणि भैयाच आहे मला वाटतं.
त्यांना काम आहे ती, आपल्याला काम नाही.
नाही बाकीच्यांना कशी लाईव्ह होती बाबा बोलायला पटापटा पटा, आणि आपण आलं की त्याच्या आईला
हम्म. गायबच होते ते.
सगळे काय झाले आता एकच
मीच असेल ते पण मी काय, मी पण जाऊ का आता निघून म्हणजे बरं वाटेल सगळ्यांना.
तेवढा तेवढा तुझं इकडं. नाही तू नाही, तू नाही कुठं.
मी आता मी आलो दुसरं कनेक्ट केलं मला वाटतं अपडेट दोन.
आताशी नाही नाही ते ऍक्च्युली काय
साक्षी एकशे.
नाही त्या त्या म्हणजे काय होतं माहिती का, एवढे दिवस मला माहित नव्हतं ते, म्हणजे ती विजिबिलिटी काय होतं का, मी जर विजिबिलिटी केली तरच ते ऑन होते, बाकी काय नाही.
आता यात काय या आता बघ ह्या ताई बसले ते ऑनलाईन, ह्यांना बघ किती 500 500 जण आहे ती.
आणि मेसेज बघ ना, आणि आम्हाला एक एक तरी मेसेज टाका रे, एक कुणीतरी टाका मेसेज, दोघं जण आहे ऑनलाईन नसतं का.
हा?
नाही का? बरं आहे बाबा, पोरींचं बरं आहे.
बघ की म्हणजे लाईव्ह.
अवघडूनच. क्या बघ, या मावशींना काय काम आहे का? 800 जण ऑनलाईन आहे, काय गरज आहे का?
म्हणजे काय खतरनाक आहे नुसतं. बाकी आपल्याला कोण काही बघत नाही कोण. मेसेज रे का बघ की एकाचा तरी मेसेज आहे का?
अवघड आहे आपलं.
नमस्कार मित्रांनो, गावाला बिवाला पाऊस आहे मस्तपैकी.
या जेवायला.
सगळे कोण नाही गेला तो पण तेवढा तो एकटाच होता तेवढा, तो पण गेला, गायब झाला.
ते पण गेला. काय आहे का नाही नक्की आपण?
नाही नाही, एक तर कळलं की लाईव्ह आल्यानंतर 28 जण एवढे जण आलती एका वेळेस, आता एक पण नाही आहे.
ते गायब झाले. तर मी पण जातो बाबा.
बघ अजून एक आहे. तू आहेस का अजून? गेला ना?
हम्म.
हा, एक जण आहे. नमस्कार, कोण आहे ते? काय एक जण आहे का मेसेज बिसेज नाही.
या या बघा मावशींना बघा किती लाईक आहे, हे काय करते ते बघा फक्त तुम्ही बघा ना.
ते
ऑनलाईन किती आहे ते बघा फक्त.
1000 म्हणजे
नुसत्या बसल्या त्या, काय करते ते का?
1800.
आणि आपण बघा.
नमस्कार मित्रांनो, हे बघ की. आणि ह्यांचं भारी आपलं नुसतं आपलं
ह्या तर बघा झोपत न उठल्या त्यांना 4000 ऑनलाईन आहेत बघा. सगळं. तू झोपत नाही एकदा काढ बरं उठून किती येते बघ.
म्हणजे मला वाटतंय झोपत न उठल्याशिवाय काय आहे, आपल्याला लाईव्ह येत नाही. ते दोन लाईव्ह गायब झाले लगेच.
अवघड आहे मग.
हा, आपण काय लाईव्ह नाही, याचा फायदा होतो काय लाईव्ह का? तर नाही नाही, ऑनलाईन आल्याचा फायदा एकच होतो की तुमचे वॉच टाईम थोडा वाढतो.
बोलायचं ऍक्टिव्हिटी असं. हो तेवढा आहे.
वॉच टाईम कंप्लीट व्हायला त्याचं थोडं मदत होते. आता बघ की आता बाकीचे कोण आहे का बघ, एकटं नाही, एक एवढं एकच आहे. म्हणजे ही बाकीची कशासाठी माहिती का, फक्त वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी तेवढं बस.
हो हो तेवढं आहे.
बाकी सबस्क्रायबर होते ती, सबस्क्रायबर काय भेटून जाते, पण वॉच टाईम लवकर कंप्लीट होत नाही. तर वॉच टाईम कंप्लीट करायला सगळ्यात सोपं उपाय म्हणजे लाईव्ह येणं.
गोष्टाला कधी ये म्हणतोय तू.
ते नाही नाही, एक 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 तर बघा तो संध्याकाळचा असतो.
हम्म,
संध्याकाळ म्हणजे तो फक्त असं QR code लावतो असं मस्तपैकी आणि please help for the rent, room rent, एवढंच नुसतं, बाकी काय करत नाही काय नाही.
हम्म, हा, हम्म.
म्हणजे
तुम्ही उपकार असे. मला फक्त कागद हातरू लागेल तेवढं तेवढं करू लाग बाबा सिमेंटसाठी.
हो
दोन कागद हातरायचे, कागद हातरू.
चालतंय की.
पुरावास्तुशास्त्रानुसार नक्षा.
चालते पाऊस का त्यांचं काय आता झाले का काम चालू आहे का?
चालू आहे. दाखव त्यांना पण वाईट जरा कामगार कसे आहे ते काय.
दाखवू की त्याला काय एवढं लोकांनी म्हणजे कसं आहे आहे तुटलं.
प्रवासचं झालं झालं तेजसचं चालू केलं काय परत दुसरं?
काय?
MC stand.
Tejas चालू गेलं.
एक फॉर you. Tejas कुठलं तरी गाणं चालू आहे टाकतो ना आता.
काय माहित.
ते कामाला जात नाही बहुतेक मला वाटतं तेजस.
काय कामात धंदा करेल.
ते ह्याला जाते बनवते काहीतरी. सिरीज बिरीज आहे का नाही का नेटफ्लिक्स वापरतो का नाही?
नाही बाबा, काय तसं वापरते.
माझं होतं त्या
पैसे नाही ते तर नेटफ्लिक्स कुठं वापरतो?
घेतलेलं मध्ये ह्याचं पण काय तुझ्या
काय सबस्क्रिप्शन घेतलं ते?
ते माझं भावाचं चालू होतं पण चार झालं.
नमस्कार. आता बघ दिसतंय कसं आहे.
क्लॅरिटी ना.
नमस्कार मित्रांनो, काय कोण आहे का नाही लाईव्ह? काही लाईव्ह मेसेज बिसेज पण टाकत नुसतं आपल्याला.
आराम करत असतील जरा.
नुसतं आपलं इथं आपलं मेसेज टाकते ते. म्हणजे एवढं तरी कळते विजिबिलिटी. मी एवढं दिवस काय करतो माहिती का, ती अनविजिबिलिटी करायचो, त्यामुळं काही येत नव्हतं व्यवस्थित.
अच्छा.
म्हणजे आत्ता कळलं म्हणा, म्हणजे आत्ता लाईव्ह काहीतरी हवे, पण डिले आहे ना त्याच्यामध्ये जरा, म्हणजे थोडं डिले आहे.
हो. तेवढं चालतंय.
तेवढं चालतंय ते काय लाईव्ह म्हणजे लाईव्हच नाही असं काय.
पाणी पिऊन आलो काका. ऐसी दीवानगी तुम्हें चाहते.
नमस्कार मित्रांनो, कोण आहे लाईव्ह अजून? अजून एक कोणतरी लाईव्ह आलं. एवढं पण काय मॅसेज बघ की 1 2 3 4 म्हणजे म्हणजे एवढंच बघ ह्याचं एक तुझा.
काय?
बाकी असं कोणी मेसेज काय टाकत नाही लाईक कर, लाईक तरी करा म्हणत. लाईक नाही काय नाही, नुसतं आपलं.
गणेश.
कोण आहे गणेश?
गणेश सिमेंटवाले.
आज आकाश नामदेव कुंभारांचं काय घर बांधायचं झालंय, पण पाऊस काय पडतोय सगळा नुसतं धाधू धाधड धाड काही घराचं काय मग कामगार काय लाईट गेल्यामुळं सगळं खोळंबलंय. बघू शकताय, तुम्हाला दाखवतो एक मिनिट बघा. हे बघा, स्टील येऊन पडले, पण काय लाईटमुळे सगळं घोटाळा गंडिंग स्कीम झाली आहे. म्हणजे येऊन सुद्धा काय फायदा नाही. कामगार आपलं मस्त मजेत आपलं काय कामगार आता सुद्धा काय काम नाही.
पण एवढं आहे बघा, पाण्याचं टेन्शन नाही मला.
तेवढं आहे बाबा, उन्हाळ्यात आपलं आकाश कुंभाराने मस्तपैकी आपलं पावसाळ्यात घर घेतलंय. पाणी मारा ना काय नका, आपलं सिमेंट मारलं की डायरेक्ट खतरनाक आहे, है ना? हा
हो मग काय, पाणी कोणी आणा, पाण्याला मारामारी कोणी करा.
तेवढं
मस्त नदी काठी गाव आहे, चारी बाजून पाणी आहे आपल्याला पण.
तेवढं मात्र खरं.
त्रासच आहे.
हां, ते काय बरं आहे आपलं.
काय कॉलम कधी पण होतील?
श्रावणी काय उद्या होत्याला बघ सगळे चालू आता. उद्या कॉलम उभं करायचे. आज बनवून तसं बनवून घेणार आहे.
आज फक्त बनवून फक्त उभं ठेवणार असतील.
हम्म. श्रावणी ऑनलाईन आहे का बघ तू ऍड आहे का?
श्रावणीला फोन कर म्हणा.
आम्हाला इज्जत नाही का? आम्हाला काही इज्जत आहे का?
नमस्कार. हा, नाही नाही, तू तिथनंच बघू शकते आम्हाला.
आता जस्ट ना 1 मिनिटच झालं ठेवलेलं.
अरे वन मिनिट नाही, तू डायरेक्ट
वन मिनिट, वन मिनिट.
1 minute minute.
अरे बघू शकते आम्हाला, आम्ही कुठे येतो आता सध्या. माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकतेस तू.
दादा, हा ठीक आहे.
Cut, direct phone cut.
मला काय बोलू नको दादा.
नाही. या या श्रावणी आलेला आहे ते आता काय.
श्रावणी उर्फ मानसी.
मग काय घेऊन जायचं? रिक्षा, फोर व्हीलर?
इथं बघ ना.
कुठे घेऊन आला?
बड्डे मेट्रोचा.
नाही, लाईव्ह आहे ना आम्ही.
हा का?
हो, तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईल मध्ये बघू शकता.
तसं काय बघू नका.
काय बघताय तुम्ही?
काय नाही, अवघड आहे तुझ्या आईला.
आम्हाला हॉटस्पॉट सोडायला लागेल.
हे धरा, खोला ती.
ह्यात काय बोलू नका.
थांबा जरा एक मिनिट. नाही कट होणार, हॉटस्पॉट बंद होऊन जाईल.
कोण आहे श्रावण?
लय वेळ
नाही, आता ते आकाश हॉटस्पॉट दे त्याला.
नाही, आपलं लय नाही संपते लगेच.
मी देतो, मी देतो नंतर.
चल काय नको.
आता मला ते कट करायला लागलं, बाकी नाही.
अहो, तुमचा आवाज येतोय. कोण कोण आहे? रणजित कोण?
होय की कोण आहे रणजित कुंभार? तेवढं ते त्यांनी दोन चार मेसेज केले, गायब झाले परत.
सेड हा.
त्यांना अर्जंट मीटिंगचा कॉल आला.
त्यांना कॉल आला अर्जंट मध्ये. दादासाहेब दादा बसलेत कसे बघा, दादा सगळा फोटो येतो त्यामध्ये.
पाय येते ती.
14 मिनिटं झालेले आहे.
हो, आकाश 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 जर 2 मिनिट हॉटस्पॉट दे. हा, झालं 100% डेटा.
अरे कशाला हे.
थांब जरा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
संपला का?
तुमचं पाहिजे नाही का?
थांब जरा एक मिनिट, थांब जरा एक मिनिट.
घे पासवर्ड.
लेट चल.
दादा पुढे पुढे
पूर्ण झालं का? दादा, मग कधी जायचं? संध्याकाळी का आता 4 वाजता?
कोणाला म्हणते?
तुला सांगते.
माझं मी बघेन की तुम्हाला कशाला?
बघा बघू का तुम्हाला तरी घेऊन जा म्हणा बाबा.
बाप्पा
बघू का कशाला? बघू का त्याच्या कामाला आणि बिचाराला उगाच कशाला म्हणून.
काय आमचं
बिचारा.
हा बघ.
काय बघताय पण मला जरा कळू द्या.
अरे ते लाईव्ह आहे.
कसलं लाईक
तुम्ही लाईव्ह बघताय श्रावणी.
येतोय का आवाज तिथं?
येतोय की.
आई इकडे येऊ नको. आजी आईला म्हणा पाणी आण बरं.
श्रावणी एवढी का बारीक नका ठेवली ती?
लय जोरात असतात. तुम्ही घेऊन जा.
थोडीशी अजून मोठी करत नाही.
नमस्कार.
अरे वा, धन्यवाद. कोण आहे तो? तुला केलं का?
हो.
अरे वा वा, 2 लाख झाले होते. आला एवढ्या वर्षात एवढ्या महिन्यात पहिल्यांदा 2 लाख झाले मला. हा, उपास उपास कुठला?
कसं का?
उपास उपास काय नाही.
गबस दादा लागतो तुला हाताला जोरात.
मला मारू वाटतं असं चालू माणसं
काय नाही, बसा.
लाईव्ह आहे, नको येऊ मध्ये.
आणि व्हिडिओ शूटिंग चालू आहे बाई.
नाही <laughs>
शूटिंग चालू आहे ना? हो.
नाही, लाईव्ह लाईव्ह.
शूटिंग मध्ये घ्या की आपली सगळी.
फर्स्ट लाईक कोणी केली?
हा.
आकाश जायचं लागणार आपण संगीतचं तुमचं ब्लॉग जोरदार करायला घ्या.
हो हो, विषय आहे की. अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं आपण करू.
ब्लॉग गच्ची बसतोय.
अख्खी रेळच बनवू.
आता मी बनवणार आहे. चालू केलं की ते काम त्यांनी.
हो.
तुला म्हणलं कर ते तर काय अक्षय भविष्य आता भविष्याची गरज आहे.
उघडू ना संध्याकाळी, आपल्याला काय काम आहे आता? आपल्याला कुठं जायचंय कुणाचं?
मोबाईल पडतोय वाटतं बॉम्ब.
अरे कुणासारखं आहे का बाबा आपल्याला फसवून मॅकडॉनल्ड पिझ्झा बर्गर खायला जाण्यासारखं आहे का काय गोष्टी? हा
मोबाईल पडतोय तिच्या.
दुखतंय का?
हा उपटून काढतोय का?
कमेंट करते ती बघ काय काय.
व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब.
अरे धन्यवाद श्रावणी कुंभार.
गोट्या,
कुठले आहेत तुम्ही? श्रावणी कुंभार कुठले आहेत बघा त्याला.
श्रावणी कुंभार कुठून आहे तुम्ही?
ए गोट्या,
व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. एवढी काही व्हिडिओ लाईक फॉलो करा. नाही तसं नाही येणार. थांब एक मिनिट. ते आता काय असे
कोण कोण बघते काका ही लाईव्ह?
गावचा पाऊस.
कोण कोण आहे बा आता ते काय दिसत नाही तिथं लाईव्ह कोण आहे. फक्त एक माणूस एवढा आहे फक्त.
बघ ते
हा, तेवढं एक श्रावणीच तेवढं
श्रावणीच असेल.
हो.
असणार.
आणखी भैया काम आहे का आता?
काय श्रावणी तुझं तू बघत जा की मेट्रो काय असेल ते.
गुलाल.
मी तुझंच नाव सांगणार. हाय.
का माझं नाव मी पप्पू काका आहे की पप्पू काका सांगायला होतं.
हा, मी तुला बोललो तुझा मॅटर तो तू मला अनिकेत भैयाचं नाव का सांग.
नाही नाही नाही, मी काहीच बोललो नाही.
तू
मेट्रो माझा कोण नाही असं मी म्हटलं, फक्त मीच माझा मेट्रो आहे.
खोटं बोलू का तू?
हा खोटं बीट हा हा असू दे, दाखव दाखव रेकॉर्ड.
काय माझ्याजवळ रेकॉर्ड आहे. हा, तू काय म्हणला नाही, मी त्याला दाखवीन की.
रेकॉर्ड दाखव की, दाखव की रेकॉर्ड.
मी त्याला पाठीन. तू काय मला म्हणला, का ह्याला म्हणलं मग आज मेट्रोचा बर्थडे आहे तर
रेकॉर्ड दाखव रेकॉर्ड.
थांब की दादा.
म्हणला तो माझा ना मेट्रो, तो अनिकेत भैयाचा आहे असा म्हणला तो स्पष्ट.
नाही बाबा.
तसं काय करू नका.
टाक खाली.
श्रावणीचा मॅटर कोण विचार.
हम्म.
स्वप्नील भाऊला आहे का बघ.
लाईव्हला बोलू शकतो तुम्ही.
स्वप्नील भाईला आहे का बघ.
स्वप्नील काही लाईव्ह नाही.
लावला फोन करून. आरोग्य दिवशी भाऊ आलता तर येऊन येत बसायची सारखी श्रावणी. कधी येत नव्हती श्रावणी, पण सारखी येत बसायची.
काय नाही, सगळीच होते तिथं.
श्रावणी त्याच्या पुढेच, भाऊ पुढेच यायची.
तेवढं तेवढं ते सांगायला गेलं तर सगळे तेवढेच आहेत.
सगळे भाऊ भाऊ पुढे, भाऊ पुढे येऊन बसायचे सर. म्हणायचं श्रावणी अगं जा की.
दहा दहा धागा तुटल ते.
मला म्हणायची ग बस बसू दे की. दिवस
आणि
<laughs>
बसे.
त्याला पण लगेच वय विचारलं की तो बी सांगते माझं वय एवढं आहे.
मग ते पोरगी पोरगी बघायला आलता का तो?
हो.
यार कसलं कापले कोणीतरी चावले काय मला.
वय बी काय?
अमृता दिदीला आत्ता तिचाच फोन चालू होता, मी इकडेच होते तोपर्यंत तिचा.
स्टेटसवर बघितलं कसलं आरी वर्क केलं खतरनाक.
हो, झालं, ती जॉबला लागली दादा तिथे
तिला
पण ते करणार आहे आता आरी वर्क.
परवापासून.
टुगेदर पण घेऊ शकतो मी लाईव्ह, पण त्याला लाईव्हला हा तो पाहिजे ते.
हो, दुसऱ्याचं बी पाहिजे ना कोण.
टुगेदर दोन जण येऊ शकतात. आकाशच्या 50 सबस्क्रायबर अक्षय बनव मिनिमम लाईव्हला.
बनवणार की श्रावणी एक, श्रावणीच्या चार मैत्रिणी आहेत त्या करतील सबस्क्राईब.
नाही राव, ब्लॉग बनवायला लागला मग आम्ही काय खतरा.
मग मानसी एक, मानसीच्या चार, मानसीच्या आठ,
काय ब्लॉग बनवताय तुम्ही?
आठ झाले, 10 झाले इथं.
वेळ निघून गेले म्हणून आता एवढं एवढा विचार करत असतोय का?
समृद्धीच्या 10, 20,
10 वाजता.
असेल ती एकदाच.
तुझे 10.
आत्ताच लगेच विचार, नंतर बिंतर काय नसतं.
तुझे किती?
नमस्कार मित्रांनो, मी इथे बसलेला आहे माझ्या माल मित्रांनो.
आमचा व्हिडिओ बघितला का त्या दिवशी? आम्ही तिचं सगळ्यांचं आयडी काढून इंस्टा टाकलं तर आम्ही फेमस होतो.
हम्म. आम्ही तुम्हालाच करायला सांगत होतो ते व्हिडिओ.
अरे
म्हणलं आम्ही आलेलो तुमच्याकडं, पण तुम्ही झोपलेला.
क्लिअर मध्ये एवढं आलं ना मग. आमचा बघितला का व्हिडिओ त्या दिवशीचा?
हा, ही तीजूला दाखव, तीजू दाखव.
हाय शिकी शिकी.
आपल्या ह्याच्यात दाखव, ब्लॉगवर दाखव काका व्हिडिओ.
बघू दादा काय करणार.
एक मिनिट मला.
झालंय आमची नटी पण केली
50 वयोगटात कोण आहे का? आला. पाय.
नटी.
काय लावून बसलाय पण काका तुम्ही live?
असंच आपल्याकडे टाइमपास आहे, आपलं काय काम आहे?
काम नाही आपण
काम
पण कोण बघणं झाले.
बिनकामी बिनकामी आहेत. मग नको बघू ते की
मग ते एक जण आहे की एक तर की ते.
येते ते जरा बाहेर गेले.
पप्पू काका त्या दिवशी गाडी होती बाय बसताना तिथं तुम्हाला पाडली असती. लय जोरात बसली.
नाही नाही, पाडली नाही ती. मी ते कॅमेरा असं ठेवलाय, ते गाडी ठेवलं ते.
होय.
मला ते स्टँड नव्हतं ना.
हा.
नाही, तो व्हिडिओ लय जणांनी बघितला तो, काय 300 लोकांनी बघितले.
तुला किती रुपये? किती किती रुपये?
ते पहिलाच लॉंग लॉंग व्हिडिओ माझा तेवढा झाला.
एक नंबर किती ढोंबर तू ढोली हाय गंबर, कशी हसती बघ ना तेजू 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 तेजू.
टर्न ऑनच पाहिजे.
दादाचे
अगं दादा गेले किती मिनिटं उभा राहिला.
20, 22, 23 मिनिटं एक अर्ध कमीत कमी लॉंग व्हिडिओ एवढा तरी पाहिजे, माहिती आहे का?
हा लय आगे श्रावण येत, श्रावण इकडे, श्रावण जरा तू असं फिर तिकडे, अशीच गेली तशीच आहे. चाल चालू तू फक्त जा इकडे ना, इकडे मायापाशी मायापाशी मायापाशी.
कळलं का?
हा, अशी फिर, नाही मारत, अशी फिर इकडे येत, इकडे बघ जरा.
नको काय मारशील चापडे.
पांढरी पडली.
अयो.
एक स्टाईल हो.
पांढरे केस. ओ हो, माय लय टेन्शन.
आतनं सगळी पांढरी ती
ए दादा सगळ्यांचं.
पुट्टी झाली आजमधनं.
सगळ्यांची नाहीत, आमची गेली पण पांढरी आहेत का?
पुट्टी आहे एवढं.
नाद करतीस पांढऱ्या पांढरी
I I I, माझी नाहीत बघ.
हो काका तुमचे पण येते वाटी माग.
नाहीत केसे.
माग आहे तिकडे पाहिजेत ना पण.
हं. काकाने केले ती कलर,
पण ते दिसत नाही आता विचारले नाही त्याच्यामध्ये.
नाही नाही नाही.
काकाने केले ती कलर. श्रावणी झालीस तू म्हातारी बाई.
ए म्हातारी,
चेतनाची पण केस पांढरी झाली.
म्हातारी, ए म्हातारी.
म्हातारी हिला म्हातारी.
हो.
चल तुमच्या अक्षर घर तरी बघू, चल कुठपर्यंत झालं. चला तुमचं घर बघू जरा केवढं पर्यंत झालं.
कोणाचं घर आहे बघायचं चाललं? पैसे लागतील आमचं घर दाखवाय बाबा, फुकट नाही दाखवायची, कोण बघत नाही आपल्याला.
इकडं आपलं मस्त कामं चालते आपले, है ना? ओके. इकडं घर बांधायचं चाललंय आकाश कुंभारांचं. हे आमचं घर.
विजिट करू आपले इथं आयुष.
हे बघा आमचं घर, पार्वती निवास. आकाश कुंभारांचं घर.
कुठपर्यंत चाललंय? कॉलम फक्त टाकत.
हो.
काय मग गोटू?
काय नाही.
काय म्हणतो? बघ इकडं बघ जरा. अरे इकडं गो, अरे राजवीर, अरे इकडे हवा इथं जोक. काय पण मग काय तर जेवण. अरे गावलाय तू आता. काय काय आता नाही, आता तू गावलायस, आता गावलायस.
मला युट्यूब.
हा इकडं बघ, इकडं. अरे इकडं बघ की नाही काय काय कोण काय म्हणत. इकडं बघ. अरे बघ तरी, बघ तर. आता पळून तरी जाणार नाही तर दिसतोय तो अख्खा सगळा इथं.
हो बघा, हे दाखव रे, एमआयचा प्लेअर, एमआयचा प्लेअर दाखव.
हे बघा.
रडका एमआयचा प्लेअर दाखव. बघा, ह्यो रडका एमआयचा प्लेअर आहे आमच्यातला.
हे बघा.
बघा कसा लपलाय बघा.
MI रडका प्लेअर.
एमआयचा रडका प्लेअर. बघा बघा रडवा. बघा एमआयचा रडवा प्लेअर बघा.
बघू.
बघा बघा एमआयचा रडवा प्लेअर गेला पळून.
पळतोय बघा नुसता कसं का.
बघा बघा कसा लपलाय एमआयचा प्लेअर.
अरे असू दे एवढं काय.
आयुष्यात
आता युट्यूबवर नाही ती.
मग
हे लाईव्ह दिसते का? लाईव्ह युट्यूबवर दिसते. कुठे दिसते युट्यूब तुला कुठे?
हे दाखव रे एमआयचा.
काय लावे?
एमआयचा प्लेअर कसा बसतो
MIचा प्लेअर बघा, थांबा दाखवा.
लपलाय बघा.
काय लावे पण?
अहो.
चिखल लागेल सगळा.
काय लावे?
लाईव्ह.
हा.
हम्म अजून
बाहेर काढ नाही का चाल निघायचं नाही तू.
पिवळी शिली वाटतेस. पण हे बैल बघा गेलं नाही बे.
पेडगावचा अड्डा आहे, पेडगावचा.
कारण पेडगावचा अड्डा आहे की.
आणखी अड्डा पेडगावचा आहे म्हणावं.
हा.
कुठला रे आवडता बैल कुठला आहे तुझा पण?
नाही कुठलं.
ए पण आवडता बैल कुठला आहे तुझा? प्रणय सांग की कुठला आहे?
अरे आकाश भाई तू सांग की.
अरे तुझा कुठला आहे? माझा आहे बाबा सांजा गोजेगावकरांचा.
हो, माझा पण त्याच आहे.
कोण आहे?
संध्या.
टी शर्ट कधी छापणार आहे तू?
चपला घे.
टी शर्ट घ्या आपल्या लवकर द्यायला लगेच. काय त्याच्यात नको उतरू, पडशील बाबा.
उतरू काय काय? नाही पडत.